नमस्कार मित्रांनो, जे मैदान होतं जे फक्त फाटी फायनल झाली नव्हती, मग ती फाटी आता तासगाव रोडला फाटी करण्यात येणार आहे मित्रांनो. तब्बल पाचशे एकरचं मैदान असणार आहे मित्रांनो. आणि ह्या मैदानाची खरोखरच आत्तापासून तयारी चालू आहे. आजपासून काम चा चालू झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता म्हणजे सर्व जे सी बी आहेत, आपले दादा आहेत आणि सर्व मित्रमंडळी आणि सर्व म्हणजे जे आयोजक केले ते सर्व आजपासून सगळे तयारीला लागले आहेत मित्रांनो. अनेक लोकांनी सहभाग घेतला आणि एका टायमिंगला तीन मैदान पार पडणार आहे इथं. एक आपलं तीन पेऱ्याचं ओपनचं मैदान, दुसरं शॉनचं मैदान पडणार आहे आणि तिसरं ते सात किलोमीटरचा अ, लांब लांब पट्टा असतो ते पण मैदान मित्रांनो पार पडणार आहे. अतिशय मित्रांनो बघू शकता किती मोठा नियोजन केलं आहे, किती मोठा पाचशे एकरचं तब्बल मित्रांनो. खरोखरच मैदान म्हणतात तर मैदान जे नऊ नोव्हेंबरला जे पार पडणार आहे, तर जे सी बी लावून सगळं आता उकरा उकरी एकदम प्लेन अजिबात म्हणजे मैदान असं तयार होणार आहे की खरोखरच भविष्यात कुठं मैदान बघितलं चिला असंही मैदान चंद्रहार पाटलांचं नाथा केसरी मैदान हे पार पडणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या मैदानासाठी अनेक बक्षिसं लागलेले आहेत, अनेक टू व्हीलर लागलेले आहेत, अनेक फॉर्च्युनर म्हणजे एका मैदानात एक फॉर्च्युनर, दुसऱ्या मैदानाला पण फॉर्च्युनर असणार आहे मित्रांनो. दोन्ही मैदानाला फॉर्च्युनर असणार आहे आणि जे शॉनचं मैदान आहे त्याला पण ट्रॅक्टर देण्यात येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आज खूप बरं वाटलं, आज नारळ फोडून आज मैदानाची सुरुवात झाली मित्रांनो. सर्वांना वाट वाटत होतं की मैदान कधी सुरुवात होणार आहे, कधी सुरुवात होणार, पण आज आज उद्घाटन झालं मैदानाचं. नाथा केसरीचं नारळ बिरळ फोडून सर्वांनी सहभागी होते, सर्व मित्रमंडळी व सर्व म्हणजे अनेक चंद्रहार पाटील दादांनी एवढं मोठं नियोजन करून बैल मालकासनी म्हणजे जे गाईचं असतंय, गाईचं रूप, जे खेळ असतोय आज आपल्याला खरोखर बघण्याचे रुस्तम हिंद केसरी मागल्या दोन वर्षात झालं होतं, त्याच्यात तुपटीनं हे मैदान भरणार आहे मित्रांनो. अनेक लोक येणार आहेत ह्या मैदानासाठी मित्रांनो. ह्या मैदानात सांगाल तेवढं बोलाल तेवढं कमीच आहे मित्रांनो, का तर ह्या मैदानात शोभा वाढण्यासाठी सर्वांनी आलं पाहिजे. आणि मित्रांनो, आगळं वेगळंच हे मैदान पार पडणार आहे. बॅरिगेट असणार आहे, कुठणालाही बैल मालकावर कुठलाही अन्याय होणार नाही. एवढी मोठी स्क्रीन असणार आहे, खालच्या बाजूला स्क्रीन असणार आहे, वरच्या बाजूला पण स्क्रीन असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, मैदान म्हणलं तर मित्रांनो नाथा केसरी मैदानच. अनेक मैदान आपण बघितले असतील, अनेक मैदानं ही खेळलो असेल, पण ह्या मैदानात येण्यासाठी मित्रांनो खूप म्हणजे आत्तापासूनच तयारीला लागा, का तर फक्त सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस राहिलेले आहे मैदानासाठी. आणि मित्रांनो, एवढ्या लवकर मैदान एक पंधरा दिवसात एवढी तयारीला लागणार आहे मित्रांनो. आणि आपण रोज अपडेट देत असणार आहे मित्रांनो, का तर अनेक लोक बोलतात मैदान कसं होणार आहे, काय होणार आहे, किती पब्लिक आहे. मित्रांनो, किती पब्लिक, किती कोट्याशी पब्लिक असणार आहे मित्रांनो इथं. फक्त मित्रांनो लांबून लोक येणार आहेत, सर्व लांबून. फक्त लहान मुलांची काळजी घ्यावं, का तर लहान मुली ह्या मैदान मैदानात कुणी जाणार नका.
का तर अनेक लोकांना त्रास होऊ शकतो किंवा काय होतो. फक्त मित्रांनो, दादांनी जे मैदान घेतलं नाथा केसरी, जे फॉर्च्युनरचं मैदान तीन फेऱ्याचं, मित्रांनो खरोखर नामांतिक नंदी आपल्याला मैदान बघा. अनेक यू पी, बिहार, मग बंगाल बेंगालवरून सगळं तब्बल आज आपल्याला इथं नंदी बघायला भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या मैदानाची सर्वांनी आत्ता कमीत कमी सगळं एक पं पंच्याहत्तर टक्के पेहरं फिक्स झाले ह्या मैदानासाठी. का तर आता अनेक मैदानं पडलेले आहेत. तर आता उद्या किकलीचं मैदान असणार आहे, चोवीस तारखेला महाराष्ट्र केसरी सातेवाडीचं मैदान असणार आहे, नंतर जे मैदान असणार आहे पाच तारखेचं पण मैदान असणार आहे आणि तिथून पुढे नऊ नोव्हेंबरचं मैदान तब्बल जबरदस्त मित्रांनो. खरी एंट्री आपल्याला इथंच बघायला भेटणार आहे. कोण आहे मित्रांनो एक नंबरचा मानकर फौजी आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगायला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, खरोखरच भारी वाटलं ते दादांनी मैदान पुकारलं. आपण दोन दिवसापूर्वी बाईट टाकली होती दादांची आणि दादा बोलले होते पाचशे एकरचं टोटल ही मैदान असणार आहे आणि या मैदानामध्ये तीन मैदानं भरले जाणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, आज कोट्यादिशी पब्लिक इथे येणार आहेत. मित्रांनो, खरोखर सर्वांनी आलं पाहिजे, सर्वांनी शोभा वाढवली पाहिजे. आणि ज्यांनी गाडी मित्रांनो, दादा बोलले असत पंचवीस तारखेपर्यंत गाडी नोंद होणार आहे मित्रांनो आणि लवकर लवकर गाडी नोंद. आता दोन दिवस अगोदर लॉट्स पडणार आहे मित्रांनो, सहा किंवा सात तारखेला लॉट्स पडणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, खरोखरच जे दादांनी शब्द दिला होता ते दादांनी शब्द पूर्ण केला मित्रांनो. फक्त तुम्ही या, आम्ही पण येतोय. धन्यवाद.